अंगण, घर परिसर आणि टेरेसवर अशा प्रकारचं शेवाळ आलं असेल तर बारीक मिठाची पुडी पसरवून ते एक दोन तासांनी झाडून घ्या, म्हणजे सगळं शेवाळ निघून जातं.
तर ही टिप्स तुम्हाला आवडली का? तर अशा अनेक टिप्स मी माझ्या सोशल मीडिया हँडल्सवरून रोज शेअर करत असतो. या सर्व टिप्स तुम्हाला हव्या असतील तर आत्ताच माझ्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक व ब्लॉगला सबस्क्राईब करा. याशिवाय हा विषय तुम्हाला सखोलपणे शिकायचा असेल तर तुम्ही आमचा ऑनलाईन गार्डनिंग कोर्स जॉईन करू शकतात. विंडो गार्डनिंगपासून तर फार्म हाऊसपर्यंत जी जी जागा उपलब्ध आहे, जे जे उगू शकतं, म्हणजे फुलं, फळं, भाज्या, औषधी वनस्पती, वृक्ष, झाडं असं सगळं काही आम्ही शिकवतो. ते सुद्धा कोणतीही गोष्ट बाजारातून न आणता घरच्या घरी कशा उगवायच्या हे आम्ही पूर्णतः शिकवतो. तर आजच माझ्या तेवीस वर्षाच्या अनुभवाने तयार झालेला, डिझाईन केलेला हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता.
तर व्हिडिओ खाली लिंक दिलेलीच आहे, वाचा, शिका, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.